राहुल गांधी हाजीर हो. राहुलजी, नसते न्यूनगंड, पार्टी फंड आणि पाळीव गुंड या पलीकडे महाविकास आघाडीकडे काय आहे? मुंब्र्याचे गुंड जितेंद्र आव्हाड मंत्रिपदावर होते तेव्हा अपरात्री नागरिकांना बंगल्यावर बोलवून मारहाण केल्याचं माहीत आहे का तुम्हाला? कसंय, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गावभर बोंबा मारायच्या, मात्र एका अनंत करमुसेंची फेसबुक पोस्ट खुपली की 25-25 गुंडांना पाठवून घरी बोलवून पाठ काळी निळी करत मारायचं, हे कुठलं पुरोगामी स्वातंत्र्य? जनतेचे सेवक म्हणून जनतेला वाड्यावर बोलवून मालकासारखी मारहाण करावते कशी राहुलजी? चौकीदार चोर है असा आरडा ओरडा घसा कोरडा करताना या गुंडांवर तुम्ही मूग गिळता. गुंडांसोबत सत्ता उपभोगणे हा गुंडाराजच ना राहुल गांधी? राहुल ब्रो, तुम्ही न्याय यात्रेच्या नावाने पिकनिक काढता खरं, पण शेत खाणारा कुंपणच न्याय करेल हे जनतेला कसं पटवाल? तुमच्यावर स्पॉटलाईट आहे, गणतंत्र न्यायाधीश आहे आणि महाराष्ट्र प्रश्न विचारतोय, तुम्हाला उत्तरं द्यावीच लागणार. सांगा राहुल ब्रो, सत्तेसाठी गुंडांची साथ का?